Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तर मॅडम डायरेक्ट आल्या, सिंगम जसा हसतो का पिक्चर साऊथ इंडियन आले, असा लगे रिव्हॉल्वर काढली त्या टिप्पर ड्रायव्हरला. टिप्पर ड्रायव्हर गेला पळून.
रिव्हॉल्वर लावली, लोक घाबरून गेली, पळू लागली. ग्रामीण भाग आहे, लोक शेतकरी वर्ग आहे या ठिकाणी राहणारा.
आम्ही ही लाडक्याच बहिणी आहोत. त्यांच्या ह्या लाडक्या बहिणींनाही रस्त्यावरून जाताना प्रॉब्लेम होतोय आणि त्याच्यासाठीच रस्ता दुरुस्त करण्यासाठीच एक दुसरी लाडकी बहीण मध्ये येते आणि म्हणून लाडका दादा त्यांना समजून सांगतोय.
तर कोणाला मारहाण झालेली नाही. आणि ANJALI KRISHNA मॅडमने पोलीस स्टेशनला जबाब दिलाय, इथं खाली बातचीत चल रही थी, इधर कोई झगडा वगडा कुछ हो नहीं रहा. मग गुन्हा दाखल कशासाठी आहे? त्यांच्या हातातलं दांडकं मी घेतलं, मी मीडियाला बी दाखवलंय की ह्या दांडक्याने ह्या शेतकऱ्यांना मारहाण करण्याचा का प्रयत्न केला ह्यांनी, ही मी दाखवलेलं आहे. त्याच्यात माझा व्हिडिओ आहे, ही व्हिडिओ व्हायरल झाले. आमचे व्हिडिओ चुकीचे फक्त फक्त पुढे आणले ते, बाकीचे काय जे व्हिडिओ होते सगळे व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
आता तुमच्याकडे ते व्हिडिओ आहेत का ते सगळे बाकी? मी आता माढा तालुक्यातील कुर्डू या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी ती काल घटना घडली की ज्या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्हिडिओ कॉल केला होता IPS अधिकाऱ्यांना आणि ते जे संभाषण होतं ते सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालं आणि Ajit Pawar हे राज्यभर टीकेचे धनी ठरले. मात्र नक्की या ठिकाणी परिस्थिती काय आहे, या ठिकाणी ग्रामस्थांना कोणत्या समस्यांना सामना करावा लागतो आणि नक्की या ठिकाणी काय घडलं होतं आपण या सगळ्या ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. हीच ती जागा आहे की ज्या ठिकाणाहून मुरमाचं उत्खनन सुरू होतं आणि त्यांना अशी माहिती मिळाली होती की अवैध उत्खनन सुरू आहे. मात्र नक्की या ठिकाणची परिस्थिती काय आहे गावकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया. काय झालं होतं,
काय मुरुम चालू होता.
कशासाठी, म्हणजे काय
रस्ते पान रस्त्यासाठी
पावसाळ्यामध्ये अडचण येते,
खड्डे पडले होते, दूधवाल्यांना दूध नेता येत नाही, शाळेतल्या पोरांना अडचण येते, शाळेच्या गाड्या येत नाहीत.
हां हां, मग ही जे मुरुम चालू होतं काढणं तर ते म्हणजे परमिशन त्याला घेतली नव्हती, घेतली होती, काय होती नक्की?
रीतशीर चालू होतं, ग्रामपंचायतनं रीतशीर केलं.
काल काय झालं इथं सुरुवातीपासून सांगा मला.
काय झालं, या ठिकाणी रस्त्याची खूप मोठी समस्या पाठीमागील 10 वर्षापासून आहे आणि रस्ता एवढा खराब झाला, रस्त्यावरती खड्डे आहेत आणि पाऊस पडल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी साठलं. मोटरसायकल घेऊन जायला लागलं तर रस्त्यात त्या खड्ड्यात जर ती गाडी गेली तर बरेचसे अपघात आतापर्यंत घडलेले आहेत. मग लोकवर्गणीतून आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने म्हणजे ह्या दोन्ही संयुक्त विद्यमानाने या रस्त्यावरती मुरुम टाकण्याचं काम सुरू होतं. ग्रामपंचायतीने तसा ठराव केलेला आहे आणि ठराव करून संबंधित विभागाची परवानगी पण घेतलेली आहेत. आणि अशा माध्यमातून हे काम सुरू असताना कुणीतरी खोडसाळपणा करून पोलीस प्रशासनाचे जे काय नवीन आता IPS अधिकारी आहेत ANJALI KRISHNA, त्यांना माहिती दिली. आता वस्तुस्थिती अशी आहे की हे काम महसूल विभागाचं आहे. महसूल विभागाने या ठिकाणी कारवाईसाठी येणं अपेक्षित होतं किंवा तसं आलं असतं तरी ठीक होतं, परंतु पोलीस प्रशासन या ठिकाणी अगोदर आले आणि या ठिकाणी कृष्ण मॅडम आल्यानंतर त्यांचा जी काय बॉडीगार्ड ते असताना वर्दीवरती नव्हत्या, ते साध्या कपड्यावरती होत्या, सिव्हिल ड्रेसवरती होत्या. आणि ती इथं आल्यानंतर त्यांच्या बॉडीगार्डने रिव्हॉल्वर काढली, टिप्परच्या ड्रायव्हरला ती रिव्हॉल्वर लावली, लोक घाबरून गेली आणि पळू लागली. ग्रामीण भाग आहे, लोक शेतकरी वर्ग आहे या ठिकाणी राहणारा, म्हणजे त्यांना समजेना की नेमकं काय व्हायला लागलं, काय चुकीचं व्हायला लागलं. ग्रामपंचायतीची वर्क ऑर्डर आहे, संबंधित विभागाच्या परवानगी घेतलेली असताना देखील असं का? आणि नंतर प्रकरण चिघळू लागलं, ते कारवाईवरती ठाम राहिले. आणि मॅडमचा भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना कागदपत्र जरी दाखवली, आता या ठिकाणी बाबाराजे जगताप, अण्णासाहेब ढाणे, भैयासाहेब माळी वगैरे ह्याच ठिकाणी होते उपस्थित त्यावेळेस, त्यांनी त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करत होते की बाबा आम्ही नियमानुसार काम करतोय आणि नियमानुसार काम करत असताना तुम्ही कारवाई कशासाठी? जर शासनाचा GR असे गव्हर्नमेंट रेझोल्युशन असं सांगताय की ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जर एखादं शेततळ असेल तर त्या ठिकाणची माती मुरुम पाणंद रस्त्यासाठी वापरता येतो, असा GR त्यांना दाखवला गेला. GR दाखवून देखील ते कारवाईवरच ठाम राहिले. त्याच्यानंतर थोडं शाब्दिक वाद निर्माण झाला आणि
त्या ठिकाणी तहसीलदार होते, प्रांत होते, त्यांना देखील काहीतरी दाखवलं असेल का नव्हतं? या व्हिडिओमध्ये एक जो 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे.
काय झालंय, व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने बनवलाय. त्या मॅडम डायरेक्ट आल्या, सिंगम जसा हसतो का पिक्चर, ती साऊथ इंडियन आल्या, असा लगे रिव्हॉल्वर काढली त्या टिप्पर ड्रायव्हरला. टिप्पर ड्रायव्हर गेला पळून. त्यानं फोन केला गावच्या सरपंचाला, अण्णा नाणे वस्ताद, ती बाळासाहेब बाबा जगताप यांना फोन केला की असं असं आपलं काम बंद पडलंय. काम लोकवर्गणीतनं होतं आणि पंचायतीनं दोघांनी मिळून ते काम केलेलं होतं. मोठमोठे खड्डे होते रस्त्यावर, शाळेतलं पोरं जायची अडचण होती, तसला रिमझिम पाऊस पडत होता. मग त्यांनी फोन केल्यावर ते आले, वर्क ऑर्डर घेऊन आले, मॅडमला दाखवायला. मॅडमला वर्क ऑर्डर दाखवली. मॅडमची अडचण अशी झाली की मॅडमला चुकीची माहिती दिली. तिला सांगितलं की 200 ट्रक वाळू आहे, कुर्डूच्या तळ्यात 200 ट्रक वाळू आहे आणि ती उपसा चालू आहे. म्हणून मॅडम सिंगम स्टाईलला आल्या. आल्या ते आल्या, ह्या गावचा तलाठी नव्हता सर तिथं, कुर्डू गावचा तलाठी नव्हता तिथं.
नाही, जे व्हिडिओ हा.
तलाठी कुठला आणला? माळेगावचा. दुसरा तलाठी आणला त्या शौर्याचा. त्याला काय कुर्डू गावचं माहिती आहे घंटा?
शेळवणे कोण होतं ते व्हिडिओ मध्ये? शेळवणे
कोण शेळवणे आम्हाला तर माहितीच नाही.
नाही, तिथले ते जे आता त्यामध्ये तुम्ही जी सांगताय व्हिडिओ मध्ये काय दिसतंय की जी सोशल मीडिया व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये अजित दादांनी ना एका कार्यकर्त्यांनी फोन लावून दिला, त्यांचं संभाषणचा एक व्हिडिओ आहे. आणि दुसरं काय आहे की एक 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये गावकऱ्यांना वगैरे तिथं प्रांत दिसते, तहसीलदार दिसतेत आणि सगळे एक वाद सुरू आहे एक दिसतंय. ती काय होतं नक्की?
काय झालं, मॅडम आल्या, त्यांनी दमदाटी केल्यावर त्या गावचे सगळे पुढारी आल्यावर पुन्हा हा मॅटर वाढा लागला.
काठी एक हाताच्या हातात आहे.
मॅडम कोणाचंच ऐकून घेणार त्या, ते कायदा बघा ना त्या, की वर्क ऑर्डर बघा नाही त्या, शेतकऱ्याचं ऐकून घेणार त्या. म्हणून त्या बाबाराजेंनी फोन लावला कोणाला, आता आमदार ऐका ना, अधिकारी ऐका ना, त्यांना जायचं कुठं? त्यांना लावला अजित दादाला फोन. तो त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. अजित दादाला त्यानं ही सगळा विषय समजावून सांगितला बाबाराजेनं की असा असा दादा इथं विषय झालाय, सगळे तहसीलदार प्रांत ह्यांचा फोन लागा नाही. तर
काय म्हणता, काय झालं नक्की?
इथं कुर्डू ग्रामपंचायतच्या वतीनं खऱ्या अर्थानं जनसेवेतून हे पानंद रस्त्याचं काम चालू होतं.
आणि हे तर सगळे शेतकरी वर्ग ते उभा राहून, कारण ह्याच्यात अडचणी तक्रारी होत्यात म्हणून एक शेतकऱ्याची आदल्या दिवशी सगळ्या मिटिंग झाली होती ग्रामपंचायत बरोबर, का तर ग्रामपंचायतवरती त्यांचा मोर्चा येणार होता आणि आम्हाला रस्ता नाही जायला यायला शाळेला विद्यार्थ्यांना त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी, दूधवाल्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांचे शेतमाल बाजारपेठेत न्यायच्या सगळ्या अडचणी, ह्या सगळ्या अडचणीचा एक मोर्चा इथल्या शेतकऱ्यांनी ठरवला होता ग्रामपंचायतीवरती काढायचा. आणि ग्रामपंचायतचा प्रमुख पॅनल प्रमुख म्हणून मला ते सगळं माहिती कळाल्यानंतर आमचे सरपंच असतील, आमचे ग्रामपंचायतचे सदस्य असतील, शेतकऱ्यांशी संवाद साधून आमचं काम मंजूर होतं, परंतु तक्रारीमुळे आम्ही थांबलो होतो सगळ्या प्रोसेसला. आम्ही तहसीलदार ऑफिसला एक पत्र दिलेलं होतं, परवानगी मागितलेली होती, आम्हाला उत्खनन करायचं आहे. आणि ते उत्खनन करत असताना आम्ही तळ्यातलं करतोय, तळ्याची खोली पण वाढेल आणि रस्ते पण चांगल्या पद्धतीने होतील, ह्या सगळ्या गोष्टीचं पत्र आम्ही पत्रव्यवहार तसा अगोदरच केलेला आहे तहसीलदार साहेबांकडे. पण मुळातच त्या ANJALI KRISHNA मॅडम जे आहेत का, त्यांची फार मोठी फसवणूक झाली आहे साहेब. ह्यात ती फसवणूक कशी झालेली आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो की ANJALI KRISHNA मॅडमला एक सुजित शेळवणे नावाच्या सर्कलकडच्या फोनवरनं तहसीलदार रावसाहेबांनी आदले 1-2 दिवसा 4 दिवसापूर्वी काहीतरी कामानिमित्तानं फोन केलेला होता आणि त्याच्यावरनं तहसीलदार स्वतः बोलले होते, त्या फोनवरनं तहसीलदार स्वतः बोलले होते. आणि तहसीलदार बोलले असल्या कारणास्तव त्या मॅडमला काय वाटलं का हा नंबर तहसीलदार रावसाहेबांचा आहे आणि त्यांनी तो नंबर तहसीलदार रावसाहेब या नावाने सेव्ह करून घेतला. आणि त्या फोनचा फायदा ह्या सुजित शेळवणे नावाच्या सर्कलनं काय केला की त्याचंही स्वतःचं टिपर चालू आहे वाळूला, आणि वाळूच्या वाळूमध्ये काही वाळू वाहतूकमध्ये काहीतरी थोडीशी एक तक्रार झालेली होती, त्या तक्रारीचा फायदा त्यानं हिथं अडचणीत आणायचं ग्रामपंचायतला, ह्यासाठी त्यांनी काय केलं की तहसीलदार नावानं सेव्ह झालेला असल्यामुळं मॅडमकडं नंबर त्याच्यावरनं फोन केला की इथं असं असं उत्खनन चालू आहे, 10-12 टिपर आणि 2-4 JCB चालू आहेत, अशा पद्धतीची माहिती दिली आणि आपल्याला तिथं अर्जंट जाऊन धाड टाकायची आणि मला तुमच्या ह्याची गरज आहे, म्हणजे प्रोटेक्शनची गरज आहे, ह्यासाठी अशी फसवणूक करून मॅडमला बोलवलंय. ऍक्च्युली तुम्ही असा एक व्हिडिओ आहे माझा, तो ह्याच्यातले चांगले व्हिडिओ कुणीही दाखवलेले नाही ते तुमच्या मीडिया.
आता नाही नाही मला पाठवा ना आता तुम्ही, आता सगळे दाखवा.
आता आमचे सगळे व्हिडिओ आहेत टोटल आहेत, सगळे टोटल व्हिडिओ आहेत, ते पहिल्यापासून लाईव्ह केलेले आहेत. म्हणजे अजितदादांना फोन लावण्याची वेळ का आली, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत त्या कागदपत्राच्या. अहो अवैध व्यवसाय कशाला म्हणायचा आहे हा प्रकार अडचणीतला मी सांगतो. अवैध म्हणजे आम्ही ही उचलले आणि खाजगीत कोणाला तरी विकले, लक्षात आलं का?
बरोबर.
ही उचलतोय आम्ही आणि कुठंतरी खाजगीला विकतोय, त्याला अवैध म्हणायचं. अवैधचा प्रश्नाचं उत्तर अगोदर त्या पोपटानं द्यावं. जो पोपट मिठू मिठू बोलतोय की बहिणीवर असं झालं, त्या बहिणीवर, इथं 100 हजारो बहिणींची रोजची अवस्था अशी आहे, या डोक्यावरती कॅटली घ्यावी लागते आणि कमरेवरती शाळेचा विद्यार्थी घ्यावा लागतोय आणि हातात दुसरी पिशवी आहे आणि त्या गुडघे इतक्या चिखलातून.
नाही, आम्ही रस्ता बघितला, रस्ता खराब आहे, आता जे मुरुम टाकलेला रस्ता.
हा हा मग ते तुम्ही बघितलंय, आम्हाला वास्तव ते मीडियाला दाखवायचं होतं खऱ्या अर्थानं. आणि अजून एक दुसरी गोष्ट इथं म्हणजे आता सगळ्याच गोष्टी सांगायचं म्हणलं तर ह्याच्या बी पलीकडे जाऊन काय काय गोष्टी आम्ही मंत्रालयापत्र जाऊन सांगून आलेलो होतो, परंतु त्याच्यावर कधीही ANJALI KRISHNA मॅडम सारखा अधिकारी शिंगम होऊन आला नाही या गावावरती. मग त्या आम्ही अजून बदनाम आहे आमचं कुर्डू.
आता गुन्हे किती जणांवरती दाखल झाले?
आता त्यांनी 18 ते 20 लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. 18 ते 20 लोकांचं असं अंदाजित नाव आले का तर ते कोणाला वकिलाला माहिती देणं गेले, ते पत्रकारांना पण माहिती देणं गेले ते हे गुन्हे नेमके का. पण हे गुन्हे कशासाठी, इथं कोणाला मारहाण झालेली नाही. आणि ANJALI KRISHNA मॅडमने पोलीस स्टेशनला जबाब दिलाय, इथं खाली बातचीत चल रही थी, इधर कोई झगडा वगडा कुछ हो नहीं रहा है. मग गुन्हा दाखल कशासाठी आहे?
नाही, सुरुवाती नंतर ज्यावेळेस ते खाली बसून व्हिडिओ कॉल दादांचा आला तर त्याच्यामध्ये काय त्यांचं बोलणं झालं त्यात दिसत नाही नक्की.
बातचीतच. हा, दादांचा त्यांचा प्रॉब्लेम काय झाला, पहिली गोष्ट त्या नवीन त्यांना काय वाटलं की अजितदादांच्या आवाजात एखाद्या परव्यक्तीलाच त्यांनी फोन लावलाय. त्यांचा गैरसमज असा झाला की अजितदादाचा सारखा आवाज काढून एखाद्या परव्यक्तीकडनं मला फोन केला असेल तर तो चुकीचा होईल, त्याचा संदेश चुकीचा जाईल. तर मी अजितदादांना तुम्ही असं माझ्या पर्सनल फोनवरती फोन करा असं त्या म्हणाल्या. त्या म्हणाल्यानंतर अजितदादांनी त्यांचा पर्सनल नंबर त्यांच्याकडूनच घेतला आणि त्यांच्या फोनवरती त्यांना व्हिडिओ कॉल केला. मग त्यांना व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे अजितदादा स्वतः बोलतायत, म्हणून त्यांनी त्यांचे वैयक्तिक कारवाई थांबवली होती. त्यांच्या लक्षात आली होती की चूक आपल्याकडनं झालेली आहे. चूक काय झाली की आपण चुकीच्या माणसाच्या आदेशानं इथं कारवाईला आलोय आणि लिगल प्रोसेस आहे. आणि मूळ काय झालं, आपलं मराठी आणि त्यांची हिंदी आहे. आमच्याकडे सगळ्या वर्क ऑर्डर मराठीतल्या त्यांना प्रत्येक पेपर्स आम्ही त्यांना दाखवतोय.
नाही, आता अजितदादांची जी भाषा होती बोलतानाची त्याच्यावरती टीका होते, गावकरी म्हणून तुम्ही त्या भाषेबद्दल काय सांगताल?
अहो दादांनी चुकीचं काय बोलले, दादा काय बोलले ते की सध्याला मराठ्यांनी मुंबई जाम केली आहे, नांदेडला पावसानं गावाच्या गावा वाहत चालले त्या, आम्ही त्या अडचणीत आहे आणि तुम्ही मुरुम ही बाब किरकोळ ह्या गोष्टीसाठी तुम्ही तिथे गेलात काय. मग ते मॅडमनं न ओळखल्या कारणास्तव, मॅडम पर्सनल फोनवरती बोला म्हणल्याच्या कारणास्तव थोडेसे दादा म्हणले की हा मिसकम्युनिकेशन झालं की मला तुम्ही ओळखू शकत नाही, मी म्हणजे उपमुख्यमंत्री बोलतोय.
मिसकम्युनिकेशन झालं दोघांचं. आता काय मागणी असेल तुमची, ही गुन्हे माघारी घेणं?
आमचं स्पष्ट मत आहे की आमचं काम लिगल असताना आम्ही त्यांना विनंत्या करतोय. विनंती म्हणजे अशी केली की आम्ही ज्या वेळेला आलो का त्यावेळेला इथं प्रत्येक जण सांगायला लागला की हे रिव्हॉल्वर लावले, ते दांडकं, असा दांडकं घेऊन तो
नाही, व्हिडिओ मध्ये दिसतंय ना जरा पळापळी धराधरी चालू आहे.
तलाठी दांडकं घेऊन फिरतोय. ऐका, नाही नाही, दांडकं त्यांच्याकडनं घेतलंय मी स्वतः, त्यांच्या हातातलं दांडकं मी घेतलं, मी मीडियाला बी दाखवलंय की ह्या दांडक्याने ह्या शेतकऱ्यांना मारहाण करण्याचा का प्रयत्न केला ह्यांनी, ही मी दाखवलेलं आहे. त्याच्यात माझा व्हिडिओ आहे, ही व्हिडिओ व्हायरल झाले. आमचे व्हिडिओ चुकीचे फक्त फक्त पुढे आणले ते, बाकीचे काय जे व्हिडिओ होते रिसर्चचे सगळे व्हिडिओ आहेत आमच्याकडं.
आता तुमच्याकडे ते व्हिडिओ आहेत का ते सगळे बाकी की ज्यामध्ये आता
आणि ऐका, Facebook लाईव्ह केलेलं होतं काही जणांनी आणि ते व्हिडिओ आमच्याकडे क्लिअर आहेत की बाबा आम्ही त्यांना विनंती काय करत होतो की तुम्ही या दांडक्यांना मारण्या इतपत आम्ही पाकिस्तानात आलोय का, आम्ही नेमकं काय चूक केली आहे की आमचं ठीक आहे, आम्ही त्यांना हे बी शब्द वापरले. त्याचा माझा आज बी व्हिडिओ आहे की जर ती आम्ही ही एवढी कागद देऊन बी जरी चुकीचं काम केलेलं असेल तर ती 100% आमची चूक झालेली असेल, त्याच्याबद्दल तुम्ही जे काय दंड द्याल ते आम्ही घ्यायला तयार आहे. अशा पद्धतीचं ते सुद्धा माझं रीतसर वाक्य तिथं आहे. परंतु ह्याचा म्हणजे राजकीय हेतून अजितदादांना बदनाम करायचा त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केलाय. ऍक्च्युली अजितदादांनी त्यांना कुठलीही वाईट भाषा वापरलेली नाही, त्यांना फक्त हा.
ठीक आहे, आता महिला आहेत या ठिकाणी, आपण हीच ती जागा आहे, आपण महिलांकडून जाणून घेऊया नक्की काय परिस्थिती. ते काय झालं काल?
आम्ही रस्ता दुरुस्त करण्यासाठी इथून फक्त मुरुम नेत होतो आणि रस्ता व्यवस्थित करत होतो, का तर शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलांना, महिलांना किंवा वयस्कर लोक जे आहेत त्यांच्यासाठी खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होता.
हा, ते आता बघतोय की पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, रस्त्याला मुरुमची मोठे मोठे आता
हो, खूपच गाड्या घसरतेत, पडतेत. ऍक्च्युली मी सुद्धा पडलेली आहेच आणि त्याच्यामुळेच सगळे गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही फक्त रस्त्यासाठी मुरुम नेत होतो आणि रस्ता व्यवस्थित करत होतो.
अजित दादांचं जे काल कॉल व्हायरल झालता केलेला तुम्ही बघितलं असेल ते, तर त्याबद्दल तुम्हाला एक महिला म्हणून काय वाटतं की अशी चर्चा होती की म्हणजे महिलेला असं बोलायला नाही पाहिजे होतं, लाडक्या बहिणींचा,
हो. हो, आणि मग आम्ही ही लाडक्याच बहिणी आहोत. त्यांच्या ह्या लाडक्या बहिणींनाही रस्त्यावरून जाताना प्रॉब्लेम होतोय आणि त्याच्यासाठीच रस्ता दुरुस्त करण्यासाठीच एक दुसरी लाडकी बहीण मध्ये येते आणि म्हणून लाडका दादा त्यांना समजून सांगतोय. एवढंच झालेलं आहे, बाकी काहीच नाही.
लाडक्या बहिणीला लाडका दादा समजून सांगतो.
समजून सांगतोय.
काय सांगाल मावशी, काय झालं नक्की, काय अडचण काय तुमची इथली रस्त्याची?
रस्ता माझ्या मुलाला का नाही, मी शाळेत गेल्या वर्षी जात असताना असं सायकलीवरून घसरून पडला.
हा.
त्यासाठी ह्या मुलाला मी आता परगावला घातलं ह्या वर्षी शाळेला, कारण का माझी परिस्थिती नाही त्याला म्हणजे सामोरं जायची. 50,000 घालवलेत त्याला दवाखान्यात आणि सरकार काही दखल देत नाही. मग आता ह्या वर्षी मी त्याला अनगरला त्या शाळेवर टाकले नववीला. गेल्या वर्षी असंच पडला, हात रस्ता सायकलीवर जाताना हात असं.
ही रस्ता झाला पाहिजे, ही सगळा विषय मिटून.
हा रस्ता झाला पाहिजे.
काय काल ती व्हिडिओ बघितला का व्हायरल झाला सगळ्या गावाचा, काय सांगाल त्याबद्दल?
बघितलं. काय नाही, फक्त रस्ता पाहिजे ना आम्हाला, बाकीचं काय नको.
काय नको बाकीचं, तुम्ही काय सांगाल?
रस्ताच पाहिजे. मी त्या दिवशी घसरून पडली होती.
हा.
हे झालं ना त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मी पडली.
काय म्हणता मावशी?
हा हा, चाललं.
काय झालं?
नाही, काय नाही. आलेले म्हणजे माघारी घ्यावे.
आणि जे गुन्हे झालेले आहेत ते गुन्हे तुम्ही म्हणजे सगळ्यांनी माघारी घेतले पाहिजेत.
सगळ्यालाच गरज आहे की रस्त्याची.
माघारी घेतली पाहिजेत का तर रस्त्यासाठी काम चालू आहे, बेकायदेशीर असं काहीच नाहीये. सगळ्याची वर्क ऑर्डर आहे, रॉयल्टी आहे, सगळं आहे.
तर आपण ही जी दुसरी बाजू आहे गावकऱ्यांची की त्यांना होणारा त्रास आणि काल जो तो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो मिसकम्युनिकेशन मधून झाला होता आणि एक गैरसमज अजितदादांच्या विषयी पसरवला जातोय अशा पद्धतीचे गावकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, कुर्डू, माढा.